निर्जला एकादशी म्हणजेच वर्षाच्या चोवीस एकादशीचे फळ मिळते. या चुकांनी हे फळ व्यर्थ ठरू शकते. निर्जला एकादशीचे व्रत हे ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला एकादशी तिथीला येते. या दिवशी उपवास करणारे उपासक हे निरंकार उपवास करतात. अन्न तर सोडा, पण या व्रतात पाणीही घेतले जात नाही आणि म्हणूनच याला निर्जला एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने वर्षातील सर्व चोवीस एकादशीचे फळ मिळते. परंतु या दिवशी काही चुका केल्याने या व्रताचे फळ व्यर्थ जाऊ शकते. कधी आहे निर्जला एकादशी? यंदा सहा जून रोजी धार्मिक मान्यतेनुसार अनन्यसाधारण महत्त्व असलेली एकादशी निर्जला एकादशी आहे. पंचांगानुसार म्हणजेच तिथीनुसार निर्जला एकादशीची तिथी सहा जून रोजी शुक्रवारी आहे. निर्जला एकादशीचं दिवशी काय करावे तर भगवान विष्णूची पूजा करावी. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे आणि भगवान विष्णूचे ध्यान करावे. पिवळे कपडे घालावेत. व्रतसंकल्प. श्रीहरीसमोर निर्जला व्रताची प्रतिज्ञा घ्या. रात्रीचे जागरण शक्य असल्यास नक्की करा. रात्री जागे राहणं, प्रभूंची कथा किंवा कीर्तन करा किंवा ऐका. निर्जला एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतो. निर्जला एकादशीला काय करावे आणि काय करू नये? व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूची पा प्रार्थना करतात. तुळशीपत्र. निर्जला एकादशीला तुळशीपत्र भगवान विष्णूंना फार प्रिय आहे. असं मानलं जातं की त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र नक्की अर्पण करावं. मात्र तुळशीपत्र हे आदल्या दिवशीच तोडून ठेवलेलं असावे. एकादशी दिवशी तुळशीपत्र तोडू नयेत किंवा तुळशीला इजा पोहोचवू नये म्हणून एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवावेत. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णूची पूजा ही अपूर्ण मानली जाते. तीन. अन्न. या दिवशी जे उपवास करतात किंवा करत नाहीत त्यांना तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे जीवनात न जाणारी नकारात्मकता येते. आपले कोणतीच कामे होत नाहीत. मात्र वयस्कर, गर्भवती किंवा लहान मुलं असतील तर त्यांनी धान्याचे सेवन करू शकता. दान. या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचे दान करायला हवे. हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. याचे पुण्यकर्म खूप मानले जाते. ब्रह्मचर्य पालन. या दिवशी संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. एकादशीला करा करू नका ही चौदा कामे. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये, अन्यथा माता कायमस्वरूपी आपले घर सोडून जाते. त्यामुळे एकादशी दिवशी कधीही झाडू फेकून देऊ नये. दोन. एकादशीला केस कापू नयेत. तीन. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. चार. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये.
पाच. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान बोलून, कटुवचन बोलून अपमान करू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. एकादशीला झाडाचे पाने तोडू नये. गळून पडलेले पानेच घ्यावेत. सात. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद, वांगे, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. आठ. जुगार, निद्रा, पान खाणे, निद्रा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मांपासून दूर राहावे. नऊ. सत्यवचन बोलावे, सत्य बोलावे. दहा. निंदकाशी बोलू नये. उलट या दिवशी विष्णूंच्या नामस्मरणात म्हणजे श्रीहरींच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. अकरा. गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान देखील करावे. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप शिवाय आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि माता लक्ष्मी देखील आपल्यावर कृपा ठेवते, प्रसन्न होते. या मंत्राचा जप करावा. कोणीही दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. पंधरा. तांदूळ खाऊ नये. या दिवशी तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत, कारण एकादशीला तांदळाचे पदार्थ वर्ज्य आहेत. सोळा. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका.
सतरा. धान्याचे सेवन करू नये. आजारी, वयस्कर, मुलांना उपवास करणे शक्य नसले तरी भात शिजवू नये, भात खाऊ नये. यामुळे खूप मोठे पाप लागते. मात्र एकादशी सोडताना द्वादशी दिवशी जरूर भात खावा. या दिवशी भात खाण्याला महत्त्व आहे. अठरा. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांचे पानं फुलं तोडू नयेत. एकोणीस. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नखे कापणे शक्यतो टाळावे. वीस. पावसाळा सुरू झाला मुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारक शक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता जास्त वाढते. बावीस. या दिवशी काळे कपडे परिधान करणे टाळा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्की एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण आणि जय जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.